आहे सत्यमेव जयते ज्याप्रमाणे आपण ही भारतीय संविधान आपण मानतोय खऱ्या अर्थाने आपण भाजप आणि सेनेची युती असताना आम्ही एकत्र लढलो आणि ज्या सर्वसामान्य लोकांनी या संपूर्ण महाराष्ट्र जनतेने हा भारतीय भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेवर विश्वास टाकून सगळ्यांना मतदान केलं होतं परंतु आपण युती केल्यानंतर आपल्या स्वार्थासाठी आपण युती तो युतीची तोडजोड तोडून पोडून आपले विचार गाण ठेवून आपण जर युती दुसऱ्याबरोबर केली आणि आपण सरकार आपण गेलं आपल्या स्वार्थासाठी आपल्या स्वतःच्या अगदी स्वस्वार्थासाठी ज्या गोष्टी घडल्या त्याचा खऱ्या अर्थाने भारताची जी संविधानता जी आहे त्यांनी आज निर्णय केलेलं आहे भारतीय लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं आहे हे बहुमत ज्याच्याकडे असतं त्याचा हा पक्ष असतो पक्ष ही कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही हे पुन्हा एकदा या निर्णयाने दाखवून दिलेलं आहे कारण असं आहे का आपण वारसदार फक्त प्रॉपर्टीचे असतो आहे जे लोक आता आंदोलन करतात सांगतात का वारस वारस कोण अरे विचाराचा वारस कोण असू शकतो आहे ज्या मुलाचा विचार जर आपल्या वडिलांच्या विरोध असतील तर त्याला आपण लादू का ज्या आम्ही आयुष्यभर काँग्रेस आणि शरद पवारांच्या विरोधात लढलो आहे आमच्या आयुष्यभर आमच्या विरोधात कम्प्लीट आहेत त्या आम्ही सण करू का आम्हाला कुठलाही मनात विश्वास न घेता जी परस्पर तुम्ही युती केली आणि त्या युतीला ही चपराक आहे यापुढे आपल्याला म्हणजे सर्वसामान्य माणसाने किंवा कोणी जर पक्ष त्याग केला किंवा पक्षाविरोधी काम केलं तर त्याला हा ही मोठी चपराक आहे आपण ज्या युतीमध्ये आपण राहतो त्या युतीचा धर्म शेवटपर्यंत पाळला पाहिजे नीती धर्म कर्म याप्रमाणे आपण हे चाललं पाहिजे जे बाळासाहेबांचे हिंदूचा विचार होते जे धर्म दिग्गजांचे विचार होते ते तुम्ही वा तोडून तोडून मोडून स्वतः स्वतः जाऊन त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आणि आपण त्या पक्षामध्ये मुख्यमंत्री बसलात अडीच वर्ष मुख्यमंत्री झाल्यानंतर फक्त पाच ते सहा वेळा तुम्ही मंत्र्यात गेलात बाकी तुम्ही काय केलं हे जनतेला माहिती आहे असा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी बाळासाहेबांच्या विचाराची पत्र घेऊन जो आज लढा दिला त्या लढाई आज संपूर्ण ह्या महाराष्ट्राला मिळणार आहे यश आहे एवढंच मी सांगेन एकनाथ शिंदे साहेब आपण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात गोर गरिबाचे कैवारी आहात हे सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळे आपण अजून पुढे जाल असाच चमकत राहाल असा आमचा सर्वांचा विश्वास आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र शिंदे साहेब आगे बडो शिंदे साहेब आगे बडो शिवसेनेचा शिवसेनेचा धनुष्यबाणाचा